नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र शिवाजी कोटकर कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येत आहेत की हळद पिकाचे पाने आमच्या लाल पडत आहेत, पिवळी पडत आहेत, करप्या मोठ्या प्रमाणात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये हळद पिकामध्ये ही मोठ्या प्रमाणात समस्या चालू आहे. तर ही समस्या कुठल्या प्लॉटमध्ये चालू आहे तर आणि कुठल्या प्लॉटमध्ये या समस्या नाही आहे त्याच्याविषयी आपण सविस्तर माहिती आणि कशामुळे ह्या प्लॉटमध्ये करप्या येत आहे, पिवळेपणा पडत आहे याची मग सविस्तर माहिती ही आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी तुम्ही जर आपल्या कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल, आपल्या चॅनलला लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. शेतकऱ्यांच्या हळद पिकाच्या प्लॉटमध्ये पहिल्यापासून अन्नद्रव्य व्यवस्थापन म्हणजे खत व्यवस्थापन नियोजन हे चांगल्या प्रकारे केलेलं आहे, व्यवस्थित केलेलं आहे, टाईमवर केलेलं आहे आणि जे लागतात ते अन्नद्रव्य दिलेले आहेत. त्या प्लॉटवर आपल्याला ही परिस्थिती कुठे झालेली दिसून येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो,